माधवनगर ते कर्नाळकडे जाणाऱ्या मार्गावरील रेल्वे ट्रॅकजवळ रेल्वेच्या धडकेत तरुण ठार झाला. सदरचा अपघात हा आज सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास झाला. अमन दीपक कावळे, वय वर्ष 23, राहणार माधवनगर असं मृत तरुणाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज सोमवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास माधवनगर कर्नाळ मार्गावरील भिलवडी रेल्वे ट्रॅकच्या भिलवडी बाजूला एका तरुणाचा रेल्वेच्या धडकेत मृत्यू झाल्याची माहिती रेल्वे पोलिसांना मिळाली होती. यावेळी रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. स्पेशल रेस्क्यू फोर्सला या ठिकाणी पाचारण करत या घटनेची माहिती SANGLI ग्रामीण पोलिसांना दिली. ग्रामीण पोलीस स्टेशनचे अंमलदार घटनास्थळी आल्यानंतर मृतदेह SANGLI तील शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. दरम्यान अमन दीपक आवळे असं मृत तरुणाचे नाव असल्याचं उघड झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना माहिती देण्यात आली. पुढील तपास SANGLI ग्रामीण पोलीस ठाणे करत आहे. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.